आरोपींसह तीन मोटारसायकली जप्त, खापरखेडा पोलिसांची मोठी कार्यवाही. नागपूर ग्रामीण परिसरात मोटारसायकल चोरीच्या घटना वाढल्याने पोलीस स्टेशन खापरखेडा येथील डीबी पथकाने आरोपी कैलास हरिश्चंद्र तांडेकर वय बत्तीस वर्ष, आकाश हरिश्चंद्र तांडेकर वय तीस वर्ष, दोन्ही राहणार बिना संगम यांच्याकडून सात मोटारसायकल जप्त करण्यात आलेली असून त्यांच्यासोबत चोरीच्या गुन्ह्यात सहभागी असलेला फरार आरोपी विजय उर्फ विक्की सुरेश तुरकर राहणार कोराडी याला मध्यवर्ती कारागृह नागपूर येथून ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्याने आणखी तीन मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून त्यामध्ये पोलीस स्टेशन खापरखेडा येथील दोन मोटारसायकल व पोलीस स्टेशन कोराडी नागपूर शहर येथील एक मोटारसायकल जप्त केलेले आहेत. पोलीस स्टेशन खापरखेडा येथील डीबी पथकाने दोन महिन्यात एकूण दहा चोरीची मोटारसायकल जप्त करण्यात यश मिळवले आहे. सदर कार्यवाही माननीय पोलीस हर्ष पोद्दार सो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ सो, उपविभागीय पोलीस अधिकारी अधीक्षक संतोष गायकवाड सो यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार धनाजी जळक साहेब, पोलीस उपनिरीक्षक आरती नरोटे, डीबी पथक येथील प्रफुल्ल राठोड, शैलेश यादव, मुकेश वाघाडे, कविता गोंडाने, कैलास पवार, अनिल वाढिवे, राजू भोयर, राजकुमार सातूर यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल काळंबे, नागपूर.